ओम नमः शिवाय. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे कार्तिक पौर्णिमा, जिला आपण त्रिपुरारी पौर्णिमा देखील म्हणतो. तर मी तुम्हाला कार्तिक पौर्णिमेची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल. वैदिक काळापासून भगवान विष्णूंना संपूर्ण विश्वाची सर्वोच्च शक्ती मानली जात आहे. पुराणांमध्ये विष्णूंचा उल्लेख सृष्टीचे पालनहार असा करण्यात आला आहे. भगवान विष्णू चतुर्हस्त असून त्यांनी एका हातामध्ये पद्म म्हणजेच कमल, एका हातामध्ये कौमोदकी म्हणजेच गदा, एका हातामध्ये शंख आणि एका हातामध्ये सुदर्शन चक्र धारण केलेले असते. भगवान विष्णूंच्या हातामध्ये हे सुदर्शन चक्र कसे आले यामागे एक रोचक कथा आहे. भगवान विष्णूंचे पूर्ण रूप कुठल्या ना कुठल्या गोष्टींचे प्रतीक आहे. उदाहरण द्यायचे झालेच तर भगवान विष्णू धारण करीत असलेल्या आभूषणांना पुराणामध्ये अस्त्रशस्त्रांचे प्रतीक मानले गेले आहे. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंचे चार हस्त मानवी जीवनातील चार महत्त्वाची उद्दिष्टे म्हणजे जीवनातील चार आश्रम दर्शवतात. एक हात ज्ञानसंपादन, दुसरा हात पारिवारिक जीवन, तिसरा हात वानप्रस्थ आणि चौथा हात संन्यास दर्शवतो. विष्णूंच्या कानातील कुंडले सुख दुःख, ज्ञान अज्ञान इत्यादी विपरीत गोष्टींची जोडी दर्शवतात. भगवान विष्णूंच्या मुकुटावर असलेले मोरपीस त्यांच्या कृष्ण अवताराचे प्रतीक असून त्यांनी हाती धारण केलेले सुदर्शन चक्र सात्विक भावाचे प्रतीक आहे. भगवान विष्णूंच्या हाती सुदर्शन चक्र कसे आले याबद्दल एक पौराणिक कथा देखील सांगितली जाते. एकदा कार्तिक शुक्ल चतुर्दशीच्या वेळी भगवान शिवाची पूजा करण्यासाठी विष्णू काशीला आले असता मणिकर्णिका घाटावर स्नान करून त्यांनी भगवान शिवाला एक हजार सुवर्ण कमले अर्पण करून त्यांची पूजा करण्याचा संकल्प केला. अभिषेक झाल्यानंतर जेव्हा विष्णूंनी पूजेला आरंभ केला तेव्हा त्यांच्या भक्तीची परीक्षा पाहण्यासाठी शिवाने हजार कमलपुष्पांपैकी एक पुष्प कमी केले. विष्णूंना एक कमलपुष्प कमी पडत असल्याचे लक्षात आले, पण त्यांना त्यांचा संकल्प पूर्ण करायचा असल्याने त्या एका कमलाऐवजी भगवान विष्णू आपला डोळा त्यागण्यासाठी तयार झाले. विष्णूंचे डोळे कमलाप्रमाणे असून त्यासाठीच त्यांना पुंडरीकाक्ष कमलनयन म्हटले जाते. त्यामुळे पूजेसाठी कमी पडलेल्या एका कमलाऐवजी आपला कमलरूपी डोळा देण्यास विष्णू तयार झाले. त्यांच्या या भक्तीने प्रसन्न होऊन शिव विष्णूंच्या समोर अवतरले आणि भगवान विष्णूंनी ही पूजा केलेला दिवस अतिशय पुण्य देणारा ठरून वैकुंठ चतुर्दशी तसेच त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने ओळखला जाईल असा आशीर्वाद दिला. तसेच या दिवशी जो कोणी अतिशय भक्तिभावाने व्रतपूर्वक शिवाचे पूजन करेल त्याला मोक्षप्राप्ती होईल असाही आशीर्वाद शिवांनी दिला. विष्णूंची अपार भक्ती पाहून प्रसन्न झालेल्या शिवांनी त्यांना सुदर्शन चक्र दिले आणि जगातील दुष्ट शक्तींचा नाश करण्याची ताकद या चक्रामध्ये असेल असा आशीर्वादही दिला. तेव्हापासून भगवान विष्णूंच्या एका हाताच्या तर्जनीमध्ये सुदर्शन चक्र धारण केले गेले अशी ही कथा आहे.
तसेच कार्तिक पौर्णिमेला भगवान विष्णूने मानव जीवन वाचवण्यासाठी मत्स्य अवतार घेतला होता. हिंदू पुराणानुसार एक काळ असा आला होता जेव्हा पृथ्वीवर अतिवृष्टी झाली होती, ज्यामुळे संपूर्ण पृथ्वी पाण्यात बुडून गेली होती. परंतु केवळ कैलास पर्वताची चोटी आणि ओंकारेश्वर स्थित मार्कंडेय ऋषींचा आश्रम बुडाले नव्हते. जाणून घ्या मत्स्य अवताराची शुभकथा. पौराणिक कथा. द्रविड देशाचे राजर्षी सत्यव्रत कृतमाला नदीत स्नान करत होते, तेव्हा त्यांना आपल्या उंजळीत पाणी घेतलं तर त्यांच्या हातात एक लहान मासा आला. राजाने मासा पुन्हा पाण्यात सोडून दिला. तेव्हा मासा म्हणे की हे राजा, नदीत मोठमोठे जीव लहान जीवांना खाऊन घेतात, मलाही कोणी मारून भक्षण करेल, म्हणून आपण माझ्या जीवाची रक्षा करा. हे ऐकून राजाला आश्चर्य वाटले. त्यांनी मासा कमंडलूमध्ये टाकला, परंतु एका रात्रीत माशाचे शरीर इतके वाढले की कमंडलू लहान पडू लागले. मग राजाने मासा बाहेर काढून मडक्यात ठेवला. तिथेही एका रात्रीत मासा वाढला. मग राजाने मासा बाहेर काढून त्याला तलावात ठेवले. आता मासा तलावात सोयीस्करपणे मुक्काम करेल याची त्यांना खात्री होती, पण एका रात्रीत तो तलावही माशासाठी खूपच लहान झाला. हे पाहून राजाला आश्चर्य वाटले. तेव्हा राजाला समजले की हा सामान्य मासा नाही. त्या माशासमोर हात जोडून ते म्हणाले की आपण नक्कीच महान आत्मा आहात हे मला कळले. जर हे खरे असेल तर कृपया मला सांगा की तुम्ही माशाचे रूप का धारण केले आहे. तेव्हा भगवान विष्णू राजर्षी सत्यव्रत यांच्यासमोर प्रकट झाले आणि म्हणाले की हे राजा हयग्रीवा, या राक्षसाने वेद चोरले आहेत. जगात सर्वत्र अज्ञान आणि अधर्माचा अंधार पसरलेला आहे. हयग्रीवचा वध करण्यासाठी मी रूप घेईन. आजपासून सातव्या दिवशी महापुराने जमीन समुद्रात बुडवली जाईल. तोपर्यंत तुम्ही एक नाव तयार करा आणि सर्व प्राणीमात्रांचे सूक्ष्म शरीर आणि सर्व प्रकारच्या बिया घ्या आणि सप्तर्षीसह त्या बोटीमध्ये जा. जोरदार वादळामुळे जेव्हा नाव डळमळीत होईल तेव्हा मी तुम्हा सर्वांचे माशाच्या रूपात भक्षण करेल. तुम्ही नाव माझ्या शिंगाने बांधा, मग मी प्रलयाच्या शेवटपर्यंत तुमची बोट ओढत राहीन. त्यावेळी भगवान मत्स्याने नाव हिमालयाच्या शिखरावर बांधले. त्या शिखराला नौकाबंध म्हणतात. प्रलयाचा क्रोध शांत झाल्यावर भगवान विष्णूने हयग्रीवचा वध केला आणि त्याच्याकडून वेद हिसकावून पुन्हा ब्रह्मदेवाला दिले. प्रलय संपल्यानंतर परमेश्वराने राजा सत्यव्रत यांना वेदांचे ज्ञान परत दिले. सत्यव्रत राजाला ज्ञान आणि विज्ञान भरभरून मिळाल्यावर ते वैवस्वत मनु म्हणून ओळखले गेले. या बोटीतून वाचलेल्यांपासून जगातील जीवन सुरू झाले. उल्लेखनीय आहे की हयग्रीव अवतारात भगवान विष्णूंची मान आणि चेहरा हा घोड्यासारखा दिसत होता. हिंदू धर्मात त्रिपुरारी पौर्णिमेला शिव मंदिरामध्ये जाऊन त्रिपुरवात लावली जाते. तसेच घरोघरी अंगणात देखील दिव्यांची आरास केली जाते. देशभरातील मंदिरात विविध दिवे लावले जातात. अनेक गड किल्ल्यावर त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दिवे लावले जातात. घाट, गड किल्ले दिव्यांनी सजवले जातात. अगदी रांगोळी सुद्धा दिव्यांच्या मदतीने काढली जाते. कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेय यांचे पूजन केले जाते. कार्तिकेय हे दक्षिण दिशेचे स्वामी आहेत असे मानले जाते. कार्तिक स्वामींचे दर्शन या दिवशी शुभ मानले जाते. या दिवशी दीपदान केले जाते. आपल्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्यातील अंधार दूर व्हावा असा याचा उद्देश आहे. तसेच या दिवशी तुळशी विवाहाची सांगता देखील त्रिपुरारी पौर्णिमेला होते. कार्तिक पौर्णिमेला देशभरातील विविध भागांमध्ये जत्रा भरतात.
पवित्र नद्यांमध्ये स्नान केले जाते. नदीत स्नान करणे शक्य नसल्यास गंगाजल मिश्रित पाण्याने स्नान करावे असे सांगितले आहे. यानंतर लक्ष्मीनारायणाचे पूजन करावे. लक्ष्मीनारायणाची पूजा झाल्यानंतर तुपाचा दिवा लावावा. सत्यनारायण पूजन करणे या दिवशी उत्तम मानले गेले आहे. सत्यनारायणाची पूजा शक्य नसेल तर सत्यनारायणाची कथा आवर्जून ऐकावी असे सांगतात. या दिवशी लक्ष्मीनारायणाला खिरीचा नैवेद्य दाखवावा. सायंकाळी पुन्हा लक्ष्मीनारायणाची आरती करावी. त्रिपुरारी पौर्णिमेला जो दिवा लावतात त्याला खास वात केली जाते. काही जण एकशे पाच वातींचा दिवा लावतात तर काही जण सातशे वातींचा दिवा लावतात. एवढी मोठी वात लावण्यामागे कारण त्रिपुरासुराच्या वाईट शक्तीचे दहन व्हावे असं आहे. कापसाचे सूत काढून ती वात केली जाते. त्याची एक खास पद्धत आहे. पंतीमध्ये ही वात ठेवून तुपात ही वात प्रज्वलित केली जाते. बाजारात त्रिपुर वात मिळते, त्यामुळे तुम्ही त्रिपुर वातीचा दिवा देखील लावू शकता. त्रिपुर पौर्णिमेला भगवान शिवशंकर यांनी त्रिपुरासुराचा वध केला होता. हे त्रिपुर अरी म्हणून त्रिपुरारी या नावाने ओळखले जातात. त्रिपुरासुराच्या वधाची एक आख्यायिका सांगितली जाते. तारकासुराच्या वधानंतर त्याच्या तीन दैत्यपुत्रांनी ब्रह्मदेवाला कठोर तपश्चर्या करून प्रसन्न केले. थोरला तारकाक्ष, मधला विद्युन्माली आणि धाकटा कमलाक्षाने ब्रह्मदेव प्रसन्न झाल्यावर त्यांच्याकडून अढळ अशा तीन अद्भुत स्थानांचा वर मागून घेतला. ही तीन स्थाने त्रिपुरे म्हणून ओळखली जायची. त्रिपुरे म्हणजे तीन शहरे जी आकाशातून फिरणारी असावीत. हजारो वर्षांनी ही शहरे एका ठिकाणी यावीत. त्यावेळी मध्यान्ह समयी अभिजित मुहूर्तावर आणि चंद्रपुष्य नक्षत्रावर असताना आणि आकाशातून पुष्करावर्त नावाच्या नीलमेघांची छाया पडलेली असताना जर कोणी असंभव स्थानातून एकाच बाणाने तीनही पुरांना बाण मारला तरच ती जळून नष्ट व्हावी, नाहीतर ती कधीही नष्ट होऊ नयेत असा वर त्यांनी ब्रह्मदेवांकडे मागितला होता. या त्रिपुरासुराने तिन्ही लोकांत हाहाकार माजवला. देवानी मदतीसाठी शंकराचा धावा केला आणि महादेवानी असंभव गोष्ट संभव करून एका बाणात त्रिपुरी भस्म करून टाकली असे सांगितले जाते. काही पौराणिक कथानुसार श्री विष्णूने याच दिवशी प्रथम अवतार धारण केला होता असे मानले जाते. मत्स्य अवतार हा विष्णूच्या दशावतारांपैकी पहिला अवतार मानला जातो. या अवतारामध्ये भगवान विष्णूने माशाचे रूप घेतले होते. पुराणानुसार भगवान विष्णूने पृथ्वीला प्रलयापासून वाचवण्यासाठी मत्स्य अवतार घेतला होता. अठरा पुराणांमध्ये मत्स्य पुराणांचा समावेश आहे. श्री विष्णूने मत्स्य अवतारात राजा सत्यव्रताला तत्वज्ञानाचा उपदेश दिला. तो पुढे मत्स्य पुराण म्हणून प्रसिद्ध झाला अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी शिव आणि विष्णूंची भेट होते. ही एक महत्त्वाची भेट आहे. शंभो महादेव विष्णूंकडे येऊन त्यांच्याकडे सगळा कारभार सोपवतात आणि कैलास पर्वतावर तपश्चर्येसाठी निघून जातात. या दिवशी विष्णूंची सहस्र नावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण केली जातात अशी प्रथा आहे. इतर वेळी आपण शंकरांना बेल आणि विष्णूंना तुळस वाहतो. अनेक घरामध्ये विधिवत ही पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्रात चंद्र हा मनाचा कारक ग्रह समजला जातो. अशा वेळेस कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला अर्घ्य अर्पण करून मनाच्या शांतीसाठी प्रार्थना करावी. काही ठिकाणी चंद्राला दुधाचा अर्घ्य देण्याची सुद्धा प्रथा आहे. कार्तिक म्हणा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा म्हणा, या दिवशी घरात, मंदिरात दिवा लावला जातो. दिवा लावणं म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाणे. यंदा त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवा लावताना समाजातील वाईट प्रथा, परंपरा, विचार यांचा अंधार दूर व्हावा हीच प्रार्थना आहे. तुम्हाला जर ही कथा आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.